केळी म्हणजे बनाना. बनानाचं उत्पादन तसं विश्वामध्ये प्रामुख्यानं ब्राझील जशा देशामध्ये जिथं विषुववृत्त जिथून जातं आणि पाण्याची मात्रा खूप जास्त आहे अशा क्षेत्रामध्ये घेतलं जातं. भारतामध्ये सुद्धा केळीचं उत्पादन खूप घेतलं जातं. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधले उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्हा, भुसावळ तालुका हे प्रामुख्याने केळी उत्पादनाचे क्षेत्र आहेत. त्यासोबतच महाराष्ट्राच्या बाकी भागांमध्ये सुद्धा केळीचं उत्पादन घेतलं जातं. केळीचं उत्पादन वेगवेगळ्या सीझनमध्ये घेतलं जातं. त्याला लागवड पद्धत कशी असावी, त्याला कोणत्या प्रकारचे कंद उपयोगामध्ये आणावेत, ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात आज. राम राम सर.
राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. आज आपण केळी बेसिक लागवड म्हणजे केळी लागवड पद्धतीमध्ये बेसिक गोष्टी कोणत्या कोणत्या आपल्याला प्रामुख्याने करायच्या आहेत किंवा बघून करायच्या आहेत त्याबद्दल आपण आज व्हिडिओत चर्चा करणार आहे.
सर, केळी लागवड करताना त्याच्यामध्ये एक जमीन कशी असायला पाहिजे, किती अंतरावर लावायला पाहिजे, याचं काय विद्यापीठ काय सांगतं सर?
जमीन हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन असली तरी चालते, भारी जमीन असली तरी चालते. यासोबत जमिनीचा सामू 6.5 ते 8 पर्यंत असला पाहिजे. चूनखडीयुक्त किंवा क्षारयुक्त जमीन चालत नाही केळीसाठी. हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन, काळी माती असली तरी चालत, कमी पण नसावं.
अच्छा, म्हणजे pH जास्त बी नसावं आणि कमी बी नसावं.
6.5 ते 8 पर्यंत सामू जमिनीचा असणं गरजेचं आहे. क्षारयुक्त जमिनीत आपण केळी लागवड करायची नाही. चुनखडीयुक्त जमिनीत सुद्धा आपली केळी सक्सेस होत नाही. ती लागवड शिफारस विद्यापीठ करत नाही.
आता फेब्रुवारी महिना सुरू झालेला आहे. फेब्रुवारीमध्ये खानदेशी केळीचं लागवड केली जाते.
हो हो.
तर अजून कोणत्या कोणत्या प्रकारचे सीझननुसार आपण केळी लागवड करतो?
आता मृग बाग लागवड केली जाते ती जून जुलैमध्ये लागवड केली जाते, पावसाळ्याची जेव्हा सुरुवात होते.
अच्छा, ज्यावेळेस पावसाळा सुरू होता महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे.
आणि कांदे बाग जे म्हणतात तिला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तिची, ते कांद्याचं पण लावायचं किंवा पेरणी करायचं किंवा रोप टाकण्याचं एक टाईम असतो, ती पेरणीची वेळ असते, त्या वेळेत सुद्धा कांद्यासोबत लागवड होते म्हणून त्याला कांदेबाग किंवा मग कांदासोबत होणारी लागवड केळीची, म्हणून कांदेबाग केळी लागवड त्याला म्हणतात.
हां, त्याला कांदेबाग का म्हणतात सर? अच्छा, तो एक सीझन असतो त्याच्यामुळं. अच्छा
तसंच खानदेशमध्ये शक्यतो लागवड केली जाते जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये. आता जो टायमिंग आहे हा खानदेशमधला, खानदेशमध्ये जळगाव, भुसावळ, जळगावमधले काही तालुके, ज्या तालुक्यामध्ये पाण्याची व्यवस्था पण व्यवस्थित आहे, पाणी सोर्स जास्त आहे, अशा तालुक्यामध्ये हे पीक या फेब्रुवारी म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये लागवड केलं जातं.
अच्छा, ही लागवड करताना आता किती जमीनमध्ये किती लावावं, काय याचं काय?
लागवड करताना 1.5 बाय 1.5 मीटरवर विद्यापीठ लागवड शिफारस करतं.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये जसं 1.5 बाय 1.5 लावलेलं आहे.
हा, तशीच शिफारस आहे आणि तीच योग्य पद्धत आहे लागवडीची. 1.5 बाय 1.5 मीटरवरच आपण लागवड करावी.
अच्छा.
लागवड करताना आपण चौरस लागवड करावी, जशी आता ही चौरस लागवड दिसते आपल्याला. आणि लागवड करताना काही शेणखत वगैरे हे पण आपलं गरजेचं आहे. आणि याच्यासोबत आपल्याला जी जमीन निवडायची ती ऑर्गॅनिक खतं जास्त, सेंद्रिय कर्ब जास्त असणारी जमीनसुद्धा फार केळीसाठी महत्त्वाची.
सेंद्रिय खतं.
सेंद्रिय कर्ब जास्त असणाऱ्या जमिनीत केळी अजून चांगल्यापैकी आपल्याला उत्पादन घेता येतं केळीमध्ये.
केळीची लागवड कशी केली जाते सर? काय करावं लागतं त्याला?
केळीच्या लागवडीसाठी त्याचे जे कंद घेतो आपण ते मुनवे कंद आणि जातीवंत बाग जी असेल तिथूनच ती कंद घ्यायची आपण. 450 ते 700 ग्रामपर्यंत त्याचं वेट भरलं पाहिजे एका कंदाचं.
एका कंद मुनव्याचं.
हां, आणि ते नारळाच्या आकाराचं असलं पाहिजे, भरीव असलं पाहिजे ते. आणि ती लागवड आपण मग खड्डे घेऊन खड्ड्यामध्ये शेणखत, त्याच्यासोबत PSB.
कंद मुनवा आपण ज्यावेळेस शेतात आणतो त्यावेळेस त्याच्यावर किती पानं असायला पाहिजे नॉर्मली, त्याच्यावरून त्याची हेल्थ कळते म्हणजे त्याची.
एक 4-5 पानं तरी त्याच्यावरती असायला पाहिजे, म्हणजे त्याची ग्रोथ आपल्याला लक्षात येते. आणि 450 ते 700 ग्रामपर्यंत त्याचं वेट असलं पाहिजे आणि पूर्ण नारळ आकारामध्ये ते असलं पाहिजे, म्हणजे ते योग्य लागवडीचं कंद तुमचं मानलं जातं.
यालाही काही चौरस पद्धतीमध्ये खड्डे वगैरे करावे लागतात का काही?
नाही, जास्त खड्डे नाही, पण जे आपण थोडंसं चौकोनी जे खड्डं करतो, कारण याचं रोपच लहान असतं, छोटं जे गड्डं करू आपण त्याच्यामध्ये आपण शेणखत आणि सिंगल सुपर फॉस्फेट भरू शकतो त्यावेळेस लागवड करताना.
तर अशा प्रकारे केळीचं उत्पादन जे घेतात लोक. आणि केळीमध्ये अजूनही काही प्रश्न तुम्हाला जर काही सगळ्याच शेतकऱ्यांना प्रश्न असतात, तर याच्याविषयी योगेश सरांनी एक आपल्याला बेसिक माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
याच्याच
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काय जाणून घेऊ हेही त्यांना विचारूयात.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण केळीचं संगोपन कसं करायचं, त्याला खताची मात्रा कशी राहील, रासायनिक खताचे डोसेस कसे असतात, सूक्ष्म अन्नद्रव्याचे डोसेस कसे असतात, केळीला पाणी व्यवस्थापन कसं करायचं, केळी ड्रीपवर लावायची का फ्लड पाण्यावर लावायची का जमीन बघून करायची, केळीचा अन्नद्रव्याचा साठा कोणत्या वेळेत कसा द्यायचा, त्याच्यामध्ये मग सूक्ष्म अन्नद्रव्याचा साठा असेल, रासायनिक खताचा साठा असेल, सेंद्रिय कर्बाचा साठा असेल, ज्या जमिनीत सेंद्रिय कर्ब कमी तिथं कशी वाढवायची. त्याचसोबत आपल्याला केळी उत्पादनामध्ये, कारण काय होतं, कुठलंही पीक आपण सुरुवातीच्या वेळेपासून जर त्याचं संगोपन चांगलं केलं, सुरुवातीचं त्याचं प्लांटेशन, झाडाची ग्रोथ जर सांभाळली तर त्या उत्पादनात आपल्याला नंतर वाढ करायला वेळ लागत नाही किंवा ते उत्पादन आपल्याला वाढीव उत्पादन भेटतं. त्यामुळे मग आपण सुरुवातीपासूनच संगोपनातच ज्या गोष्टी आवश्यक आहे, ज्या गोष्टी विद्यापीठ म्हणा किंवा काही शेतकऱ्याचं मनोगत म्हणा किंवा अनुभवातून म्हणा लोक ठरवतात किंवा त्या पिकाला आवश्यकता असते, ती जर आपण सुरुवातीपासून नियोजनबद्ध केली तर मग आपण त्या पिकाला पाहिजे त्या पद्धतीत आपण ॲव्हरेज मिळवू शकतो. आणि शेतकऱ्यांनी याच पद्धतीत नियोजन केलं पाहिजे. सुरुवातीचं जे आपण सांगितलं, लागवड पद्धत, त्याचे कंद कसे घ्यायचे, त्यासोबत जमिनीची कशी निवड करायची, चुनखडीयुक्त जमीन नको, सेंद्रिय कर्ब अति असणारी जमीन, ह्या ज्या बेसिक गोष्टी आहे ह्या जर आपण योग्य निवड करून घेतली तर मग केळी उत्पादन आपण चांगलं विक्रमी उत्पादन काढू शकतो.
सर, कंदमुनवे लावल्यानंतर किती महिन्यानंतर ते घड म्हणजे फळ लागणं सुरू होऊन जातं अंदाजे?
सर, केळीला लागवडीपासून एक 8-9 महिने, 9-10 महिन्यापर्यंत वेळ लागतो. 6-7व्या महिन्यानंतर कमळ निघतं, त्यानंतर पुढं तेच म्हणजे 11 महिन्यापर्यंत, 9 ते 10 महिन्यापर्यंत याची पूर्ण प्रोसेस असते.
अच्छा. धन्यवाद योगेश सर.
धन्यवाद.